महापुरावर कायमस्वरूपी प्रतिबंधात्मक उपाय आणि नियोजन संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक पार पडली. जुन्या काळातील काही बांध नदीवर अस्तित्वात आहे, त्यामध्ये बदल करून मोठे बांधारे प्रस्तावित करावे लागतील, ह्याचा अभ्यास करणे गरजेचं आहे. तसेच निळ्या आणि लाल एरियामधले कोणतेही अनधिकृत बांधकाम होणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे, ह्यासारखी सूचना दिल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील 2019च्या पुरातील नुकसान 3000 कोटीहून अधिक होते. त्यावेळी पुराचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. ह्या समितीने मे 2020मध्ये आपला अहवाल दिला. वातावरणीय बदलामुळे भविष्यातही पुराची घटना वारंवार उपस्थित होऊ शकते, हे लक्षात घेऊन जागतिक बँक साहित्य महाराष्ट्र प्रतिसाद क्षमता विकास कार्यक्रम म्हणजेच MRDP हाती घेण्यात आला आहे. ह्या प्रकल्पाची अंदाजी किंमत रुपये 32,000 कोटी असून ह्यात राज्याचा वाटा 30% आहे, म्हणजेच 940 कोटी रुपये आहे. ह्या प्रकल्पाचा उद्देश पूर व इतर भूकंप, वीज पडणे आपत्तींमुळे वारंवार होणारे नुकसान टाळणे, हवामान बदल प्रक्रिया विचारात घेऊन धोरणे आखणे, संस्थात्मक बळकटीकरण, शासकीय यंत्रणांचे आपत्ती क्षमता वाढवणे, पुराचे पूर्वकल्पना देणारी यंत्रणा विकसित करणे व सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील पुराची दाहकता कमी करण्यासाठीचे कामे करणे हे आहे. जिल्ह्यातील कोल्हापूर शहरासह नदीकाठाच्या गावांमध्ये पाऊस आला की पूर ह्या भीतीला जागतिक बँक साहित्य महाराष्ट्र प्रतिसाद क्षमता विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून कायमचे दूर करता येईल. ह्यावेळी महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनचे माजी राजेश क्षीरसागर, माननीय राजेश क्षीरसागर, पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर, आमदार माननीय चंद्रदीप नरके, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजी पाटील, आमदार अशोक माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यकर्ते SIT, आयुक्त मनपा राहुल रोकडे, अध्यक्ष अभियंता पाटबंधारे अभिजित म्हेत्रे, अध्यक्ष अभियंता पाटबंधारे अभिजित म्हेत्रे, मित्राचे सल्लागार विनय कुलकर्णी, प्रवायुमे संस्थेचे अजित ओके उपस्थित होते. तर दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यमंत्री तथा सहपालकमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ, खासदार माननीय धैर्यशील माने, आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिकही उपस्थित होते. आणि अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.